नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आज एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. तशी प्रसिद्ध कविता आहे. ही कविता कुणाची आहे हे नक्की मी सांगू शकणार नाही, पण कविता फार छान आहे. ती मनाला भावली म्हणून आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. स्वर्गातील प्राजक्त. स्वर्गातून आणलेला प्राजक्त सत्यभामेनं असाच बळजबरीनं आपल्या अंगणात लावून घेतला. स्वर्गातून आणलेला प्राजक्त सत्यभामेनं असाच बळजबरीनं आपल्या अंगणात लावून घेतला, जीवाला आलेलं पांगळेपण हव्या स्फूर्तीच्या कुबडीनं सावरण्यासाठी. पण ते स्वर्गीय रोप देखील हिरडीनं फोफावलं आणि भिंतीवर झुकून Rukmini च्या अंगणात फुलं ढाळू लागलं. सत्यभामेचा चडफड तर झालाच, पण Rukmini ला झाडाचं मूळ मिळालं नाही ते नाहीच. स्वर्गीय वृक्षाच्या अवयवाचं पृथक्करण करून कृष्णानं त्या पांगळ्या बायकांना एक खीळ देऊन टाकला आणि स्वतः मोकळा झाला. प्रेमापेक्षा प्रेमाच्या खुणाचं शिरोधार्य मानल्या दोघींनी. कृष्णाने पुरतं ओळखलं असणार, म्हणूनच त्यानं या विकृत मत्सराचं प्रतीक अंगणात खोचून दिलं. राधेसाठी त्यानं असला वृक्ष कधीच आणला नसता. राधेसाठी त्यानं असला वृक्ष कधीच आणला नसता, कारण Radha स्वतःच कृष्णकळी होती. राधेसाठी त्यानं असला वृक्ष कधीच आणला नसता, कारण Radha स्वतःच कृष्णकळी होती. तिचा बहर वेचलेल्या हाताने तिलाच कसं शृंगारणार? तिच्या आत्मदंग बागेत प्रतीक प्राजक्त कसे काय रुजणार? कृष्णानं एक स्वर्गीय रोप लावलं. कृष्णानं एक स्वर्गीय रोप लावलं आणि अष्टनायिकांच्या ही पूर्वीची ती अल्लड पोरगी Radha हीच शेवटी Krishna प्रतीचं.